नमस्कार, मी आपले सर्वांचे Vedashree jyotish margdarshan या चॅनलमध्ये स्वागत करतो. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की पंचतत्त्वे, पंचमहाभूते आणि वास्तुशास्त्र यांचा कशा प्रकारे आपल्या जीवनावरती प्रभाव पडत असतो आणि जीवनाचा समतोल साधण्यासाठी हे प्राचीन तत्व कशा प्रकारे आपल्याला सांगितलेले आहे आणि हे पंचतत्वे आपल्या शरीरानुसार कशा प्रकारे आपण या पंचतत्वाचा उपयोग करू शकतो, हे सर्व काही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, हल्ली आपल्या कानावरती पंचतत्वे आणि पंचमहाभूते हा नेहमी शब्द पडत असतो. तर मग काय आहेत ही पंचतत्वे व त्यांचा परिणाम आपल्यावरती कशा प्रकारे पडत असतो? तर वास्तुशास्त्रामध्ये याचा अभ्यास केला जातो आणि वास्तुशास्त्र जाणण्यासाठी या पंचतत्वांचा, पंचमहाभूतांचा अभ्यास करणे अत्यंत आवश्यक असते. आपले शरीर ज्या हाडामासांपासून बनलेले आहे ते देखील पंचतत्वांनी बनलेले आहे, त्यामुळे या गोष्टीची माहिती आपल्याला वास्तुशास्त्रामध्ये असणे आवश्यक आहे. तर या सृष्टीचा, या पृथ्वी, जल, तेज, अग्नी, वायू, आकाश यांचा हे पंचतत्वांचा आपल्या शरीरावरती, आपल्या वास्तूवरती परिणाम होत असतो. आपण जिथे राहतो, आपले जे घर आहे त्यावरती, आपल्या शरीरावरती, आपल्या वातावरणावरती या तत्वांचा परिणाम होत असतो. तर त्यामुळे त्यांचे गुणधर्म आणि त्यांचे कार्य आपल्याला जाणणे अत्यंत आवश्यक आहे. तर ही पंचतत्वे कशा प्रकारे यांचे गुणधर्म आहे ते आपण सर्व काही या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मनुष्याच्या शरीरात ही तत्वे कार्यान्वित असतात. त्याप्रमाणे माती आणि पाणी एकत्र आले की चिखलाचा गोळा तयार होतो, त्याचप्रमाणे पृथ्वी आणि पाणी एकत्र आले की शरीरात कफ निर्माण होतो. म्हणजेच की पृथ्वी आणि पाणी एकत्र आले की शरीरात कफ तयार होणे. त्यामुळे Ayurveda त सांगितलेले आहे की ज्या व्यक्तींना कफ असतो त्यांनी पाणी कमी प्रमाणात पिणे. अग्नीपासून शरीरात पित्ताची निर्मिती होते, तर वायू आणि आकाश यापासून वात निर्माण होत असतो. तर वातावरणात असलेल्या पंचतत्वे व तुमच्या शरीरात असलेले पंचतत्वे यांचा खूप मोठा संबंध आहे. त्यामुळे वातावरणातील बदलांमुळे आपल्या शरीरात देखील वारंवार बदल होत असतात. आपण बघत असतो पंचमहाभूतांपैकी पृथ्वीमध्ये प्रचंड चुंबकीय शक्ती आपल्या शरीराला ओढत असते, तर असल्यामुळे त्याचा वातावरणीय लहरीवरती सुद्धा त्याचा परिणाम आपल्याला दिसून येतो. त्याचप्रमाणे पाणी, अग्नी, वायू आणि आकाश या सर्व गोष्टींचा सृष्टीवर खूप मोठा परिणाम होत असतो आणि आपल्या शरीरावरती सुद्धा याचा परिणाम होत असतो. तर याचा आपल्या वास्तूवरती सुद्धा परिणाम होत असतो. या पंचतत्वांपैकी कोणतेही एक तत्व बिघडले की आपल्या भोवती किंवा वातावरणामध्ये अतिरेक झाल्यास पृथ्वीवर भूकंप, जलप्रलय, अग्नितांडव यासारख्या घटना घडत असतात. तर वातावरणात होणाऱ्या या बदलांचा प्रत्येक मनुष्यावर नेहमी परिणाम होत असतो. तर संपूर्ण सजीव सृष्टीवर परिणाम होत असल्या कारणाने आपल्या वारंवार बघत असतो की मग त्याची तीव्रता कमी कशी होते किंवा जास्त होते, तर त्याचा परिणाम आपल्यावरती, जीवनावरती किंवा आपल्या वातावरणावरती, शेतींवरती हे आपल्याला दिसून येतो. तर याचा अभ्यास करणे देखील मनुष्याने गरजेचे आहे. तर जे काही यापूर्वी अभ्यास करून ठेवलेला आहे त्या ऋतूंमध्ये त्यांची विभागणी केलेली आहे. हिवाळा, पावसाळा किंवा उन्हाळा या प्रकारे त्यांची ऋतूंमध्ये विभागणी केलेली आहे. भारतामध्ये आपणास तीनही ऋतूंचा आनंद घेण्यास मिळतो. काही भागामध्ये आपणास दोनच ऋतू भेटतात, तर काही भागांमध्ये एकच ऋतू एकच ऋतू आपल्याला दिसून येतो. त्यानुसार मनुष्याने पृथ्वीवर त्यास अनुकूल असणाऱ्या वातावरणाची जुळवून घेणे अत्यंत आवश्यक आहे. तर आपल्या सोयीनुसार त्यात कालतत्वे बदल घडून येत आहेत. पूर्वी मनुष्य हा निसर्गाच्या सानिध्यात राहत असल्या कारणाने ती वातावरणातील पंचतत्वे ही मनुष्याला पूर्णपणे मिळत असते. त्यानंतर मनुष्य जसा जसा प्रगत होत गेला, लोकांची संख्या वाढत गेली, जमिनीच्या वाढत्या किमतीमुळे वास्तू देखील वास्तुशास्त्रानुसार आपण घर घेऊ शकत नाही किंवा वास्तूनुसार आपण पूर्णपणे वास्तूनुसार आपल्याला प्लॉट जमीन भेटत नाही काही ठिकाणी, त्यामुळे आपल्या जीवनावरती त्याचा काही प्रमाणात प्रभाव नक्कीच पडत असतो. सौभाग्य, संतती, विजय किंवा सुख समृद्धीसाठी या वास्तुशास्त्राची गरज असते, तर हे आपल्याला मिळत नाही. तर त्यामुळे आपण हे वास्तूनुसार कशा प्रकारे आपले Panchtatva आणि आपले वास्तू कशा प्रकारे मांडू शकतो हे सर्व काही जाणणे अत्यंत आवश्यक आहे. आपल्या शरीरात जशी पंचतत्वे कार्यान्वित असतात तशीच आपल्या वास्तूमध्ये देखील कार्यान्वित असतात. परंतु जर आजकाल या ऊर्जा आपल्याला मिळत नसेल तर आपण वास्तूनुसार घर बांधणे अत्यंत आवश्यक ठरते. तर वास्तू मोठी असते, पण वास्तूमध्ये मिळणारी ऊर्जा ही शून्य असते. मग काय मग काय होते तर वास्तूत राहणाऱ्या व्यक्तीवरती आरोग्य बिघडणे, चिडचिडेपणा किंवा आपली धनसंपत्ती नष्ट होणे किंवा आपल्याला त्याचा उपभोग न घेता येणे यासारख्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडत असतात. जर तुम्ही एखाद्या गार्डनमध्ये गेलात तर मंदिरात गेलात तर त्या तिथून येणारी वातावरणीय ऊर्जा ही प्रसन्न वातावरण किंवा जी पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये किंवा वास्तूमध्ये आणतात तर त्यावेळेला आपल्या घरामध्ये सुद्धा वातावरण त्याप्रमाणे निर्माण होते. जर आपल्यास आपल्याला कंटाळा आला तर आपण स्मशानात जाऊन बसत नाहीत, मंदिरात जातो किंवा आपण जिथे पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होते त्या ठिकाणी जातो. तर त्यातून आपल्या घरी पॉझिटिव्ह ऊर्जा जर आपण दररोज आणली तर नक्कीच आपल्या वास्तूमध्ये, आपल्या वातावरणामध्ये हे या पंचतत्वांचा विलीन होऊन अत्यंत या लहरींमध्ये विलीन होऊन आपल्या जीवनावरती शुभ परिणाम होत असतात किंवा आपल्या घरामध्ये सुखाचे वातावरण निर्माण होत असते. जर तुमच्या वास्तूत ही पंचतत्वे योग्य प्रमाणात येत असतील किंवा योग्य दिशेकडून येत असतील तर नक्कीच आपल्या जीवनावरती, सजीव प्राणींवरती निरोगी, प्रसन्न, आनंदी राहण्यासाठी आपल्याला ही पंचतत्वे नक्कीच कार्य करते. ह्या दिशेतून, योग्य दिशेतून आपल्याला ही पंचतत्वे मिळणे अत्यंत आवश्यक असते. तर ही पंचतत्वे आपल्याला कोणत्या दिशेतून मिळणे अत्यंत आवश्यक आहे हे सर्व काही आपण येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच पाहणार आहोत. तर या चॅनलला आपण नक्कीच सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करावे, म्हणजे येणारा जो नवीन व्हिडिओ आहे तो लवकरात लवकर आपल्यापर्यंत पोहोचो. धन्यवाद.